गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाप्पा मंगलमूर्ती.
लाडक्या गणरायाचे अख्ख्या Maharashtra त धूमधडाक्यात आगमन झाले. येस न्यूज मराठीच्या कार्यालयात देखील गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा देत पर्यावरणपूरक अशा गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे आणि सौ गीतांजली सुरवसे यांच्या हस्ते गणरायाची पूजा करण्यात आली.
महाराजाधिपत्यमयं समन्तपर्यायिष्यात् सार्वभौम सार्वायुष्मार्तार्धार्थ पदार्धार्थ पृथ्वेश श्लोको विगितो मर्ता परवेष्टारो मर्तश्चावसनगृहे आविश्य तस्य कामगृहे विश्वदेवाः सभासदैति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
यावेळी व्हिडिओग्राफर विजय आवटे, शिवानंद जाधव, अभिषेक उघडे, माधवी बागल, राजेश भोई, रोहन परीट यांच्यासह शांता सुरवसे, राणी इंगळे, शुभम इंगळे, हर्षाली आणि सिद्धी सुरवसे आदी उपस्थित होते. Solapur ची विमानसेवा सुरू होऊ दे तसेच सर्वांची दुःखे दूर होऊ देत असे मत यावेळी सिद्धी सुरवसे हिने व्यक्त केले.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी सिद्धी सुरवसे. गणरायाच्या आगमनाची सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा. आता गणराय आला म्हणजे सगळे दुःख संपून जातील, विघ्न हरतील अशी इच्छा आणि Solapur ची विमानसेवा चालू होईल अशी गणरायाकडे प्रार्थना करतो आणि लवकरच Solapur ची विमानसेवा चालू व्हावी अशी सगळ्यांकडे इच्छा आहे. येस न्यूज मराठीच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा.